भगवान की जय.
सीताकांत स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय.
जय जय राम महारुद्र हनुमान की जय.
श्री गुरु मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज की जय.
श्री राम महाराज की जय. की जय. श्री संत सोपान काका महाराज की जय. पार्वती पतेश्वर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरु रामचंद्राय नमः. मज सारिखे अति दीन, स्वार्थी विमुख पशु समान, तुझाली अनन्य शरण, पाश छेदन तू करिसे.
नाथ महाराज जनार्दन स्वामीला साष्टांग नमस्कार करतात. आपण आपल्या गुरुवर्य मारुतराव महाराजांना साष्टांग नमस्कार करून कथेला प्रारंभ करतो. तर चालत असलेला आपलं भावार्थ रामायणातील सुंदरकांड आणि सुंदरकांडातील हा बावीसवा अध्याय. या ठिकाणी ज्यावेळेस गजेंद्रानं देवाचा धावा केला, जो कोणी या सृष्टीचा पालन करता आहे, या सृष्टीचा जसा एखादा शेतकरी पीक पेरतो, पेरून त्याचं पालन पोषण करतो आणि त्याची कापणी सुद्धा कोण करतो? शेतकरी करतो. मग तसा हत्ती म्हणाला, या सृष्टीचा पेरणारा तूच आहेस आणि पालन पोषण करणारा तूच आहेस आणि सृष्टीचं निर्दळन करणारा सुद्धा तूच आहेस. जो कोणी असा देव असल त्या देवाला मी काय अनन्य भावानं शरण आले. ज्यावेळेस हत्ती म्हणला, मी एक काय पशु आहे, माझ्यासारखे किती शरण येतील बी आणि येणार बी नाही, कारण मी एक पशु आहे आणि मी या याच्यामध्ये जाळ्यामध्ये काय अडकलेला आहे. काळाच्या जबड्यामध्ये अडकल्यामुळं या ठिकाणी मी तुमचा धावा करीत आहे. तुम्हाला अनन्य भावाने या ठिकाणी मी शरण आलेलो आहे. अशा ठिकाणी गजेंद्र त्या देवाचा धावा करून त्या ठिकाणी बोलायला म्हणला महाराज.
नक्र पशुपाशग्रहण हे तुच्छ यासी मानी कोण, कर्मपाशाते दारुण कृपा करून छेदसे.
या ठिकाणी गजेंद्र बोलाला, हत्ती बोलाला देवाला, देवा या ठिकाणी मी तुम्हाला शरण आलेलो आहे आणि शरण आल्यामुळं माझं काय करा, हे पास आहे, हे पास काय करा, छेदन करा, नाहीसा करा, या पासातून मला मोकळं करा.
ज्यावेळेस हत्ती म्हणला हे नक्रपास जे आहे, हे नक्रपास काय किंचित आहे, थोडा आहे, तुम्ही या पासातून तर मुक्त करतालच, याच्यात काहीच नवल नाही. मात्र तुम्ही असे असंख्य पासातून तुम्ही मला या ठिकाणी निवारण करू शकता. अशा ठिकाणी हत्ती देवाची प्रार्थना करून देवाला अनन्य भावाने शरण येऊन त्या ठिकाणी देवाची प्रार्थना करू लागला म्हणता महाराज.
शरणांगताचे पाश छेदन स्वस्वरूपी होती लीन. ऐशी कृपा पूर्ण करून आपुले मुक्तपण त्या देसी.
त्या ठिकाणी हत्ती बोलाला त्या देवाला, त्या देवाची प्रार्थना करू लागला, ए देवा या ठिकाणी तू पास बंधन छेदशील याच्यात नवल नाही आणि छेदशील बी, मात्र तू पास बंधन छेदून सुद्धा आपल्या भक्ताला काय करतो, तू निज मुक्तता देतोस, मुक्ती प्राप्त करून देतोस, भक्ताचा उद्धार करतोस तू. अशा ठिकाणी हत्ती त्या देवाची प्रार्थना करून त्या देवाला प्रार्थना करून शरण येऊन त्या देवाला हात जोडून त्या ठिकाणी बोलायला म्हणतात महाराज.
त्यासी देसी निजात्ममुक्ती तेही विषी एक युक्ती. त्यासी छेदिसी समूळ भ्रांती नित्यमुक्ती सहजेची.
त्या ठिकाणी गजेंद्र म्हणला, देवा तुम्ही मुक्ती देताल, माता या ठिकाणी नुसती मुक्तीच नाही देणार, तुम्ही काय करणार, त्या व्यक्तीचा अहंकार नाहीसा करणार, त्याचा जन्म मरणाचं खातं नाहीसं करणार. दुसरे देव आहेत असे, दुसरे देव असे आहेत, ते देव काय करतात, मुक्ती देतात, मात्र जन्म मरणाचं खातं काय करतात, फेडीत नाही. मग हत्ती म्हणाला, जो कोणी या सृष्टीचा पालन करणार आहे, ह्या जन्म मरणातून नाहीसं करणार आहे, म्हणजे सोडणार आहे, त्या देवाला माझा नमस्कार आहे, मी शरण आहे त्या देवाला, आणि त्या देवानं माझं पास बंधन या ठिकाणी छेदावं, असा हत्ती त्या देवाची प्रार्थना करून त्या ठिकाणी बोलला म्हणता महाराज.
ऐशिया श्रीहरी कृपावंता माझे नमन अन्यथा. तुझे नि नमने भगवंता दिशी आप्तता सर्वभूती.
अशा देवाला या ठिकाणी जो कोणी असा भक्त देवाला शरण येईल त्या भक्ताचं तू दुःख तर नाहीसं करशील, नाही ना त्याचे पास सुद्धा काय करशील, तू छेदन करशील, त्याला मुक्ती देशील. मग अशा भक्त देव ह्या देवाला मी काय शरण आलेला आहे. अशा ठिकाणी हत्ती म्हणाला, ह्या देवाचं शरण मी आलेला देवाला, आणि ह्या देवानं माझं या ठिकाणी जन्म मरणाचं खातं या ठिकाणी सोडवावं, असा हत्ती त्या देवाची प्रार्थना या ठिकाणी करू लागला म्हणता महाराज.
सर्वभूती हृदयस्थ अंतरात्मा तो भगवंत. द्रष्टेपणी सदोदिता नांदत प्रतिशरीरे.
मग हा देव कुठं भरलेला नाही? जळा स्थळामध्ये भरलेला आहे. मग या ठिकाणी भूतामध्ये भरलेला आहे, झाडामध्ये भरलेला आहे, जळी स्थळी भरला रिता ठावची नाही उरला. मग असा भरून कुठं जिथं नाही म्हणून तिथं असा देवच नाही. सर्वकडे देव आहे, सर्व दिशेला देव आहे, सर्व चहू दिशेला देव आहे. मग या ठिकाणी जो कोणी या सृष्टीमध्ये भरून उरलेला देव आहे त्या देवाला हत्ती म्हणाला मी त्या देवाला शरण आलेला आहे आणि त्या देवानं माझं हे संकट काय करावं, निवारण करावं. अशा ठिकाणी हत्ती श्रीहरीची त्या ठिकाणी प्रार्थना करू म्हणतो महाराज.
भगवंताची सर्वभूती मनोन्मने मनोन्मने नित्य प्राप्ते. भगवत कृपेची ख्याती भक्त पावती अनन्यत्वे.
मग या ठिकाणी भगवताची जे भक्ती करतात, या देवाची जो कोणी भक्ती करीत असताल मग त्या देवाची भक्ती केल्यावर, मनोभावानं भक्ती केल्यावर, भक्ती मन जर रम्य झालं त्या भक्तीमध्ये, ते मनोभावानं जर ती भक्ती जर केली तर त्या भक्ती भक्ताला तो देव या ठिकाणी काय करतो, मुक्ती देतो, नाही ना त्याचा उद्धार करतो. मग अशा ठिकाणी हत्ती मुलाला या सृष्टीचा, या भक्ताचा पास बंद छेदन करणारा, या सृष्टीचा जो कोणी देव आहे त्या देवाला मी काय अनन्य भावानं शरण आहे. अशा ठिकाणी हत्ती देवाची प्रार्थना करू म्हणतो महाराज.
प्रत्यक दृश्य आहे मातभूतास बाह्य सदोदित. देखणेपणे भगवंत दृश्य द्रष्टातीत कोंदल.
मग या ठिकाणी हे पास छेदन तर करीलच, मग या ठिकाणी भक्ताची या ठिकाणी उद्धार बी करील, याच्यात नवल नाही. या सृष्टीचा पालन पोषण करणारा, या ठिकाणी भक्ताचा सांभाळ करणारा, भक्ताचं संकट निवारण करणारा आणि पास बंद भक्ताचं छेदन करणारा, या सृष्टीचा निर्माता या ठिकाणी या तेहतीस कोटी देवाचा एक देव, या देवाला मी शरण आहे. अशा ठिकाणी गजेंद्र या ठिकाणी देवाचा धावा करू म्हणतो.
बृहद ब्रह्म सनातन हे भगवंताचे अभिधान. त्यासी माझे अनन्य नमन पाशबंधन छेदावया.
मग या ठिकाणी हे मत ब्रह्म आहे, हे ब्रह्म जे आहे, हे ब्रह्म जे आहे, या ब्रह्मापासूनच देवाला काय नाव परब्रह्म आहे. म्हणजे देवाचं नाव अभिधान हे आधीपासूनच आहे. देवाला हे नाव काय परब्रह्म. मग जो कोणी या ब्रह्माचा मालक आहे, या सृष्टीचा मालक आहे, त्या देवाला मी काय अनन्य भावानं शरण आहे, त्या देवानं माझं पाश या ठिकाणी छेदन करावं. असं या ठिकाणी हत्ती देवाची प्रार्थना करू म्हणतो.
भगवंताची कृपा नव्हता कदा न तुटे अहम ममता. ते अहम ममते कथा ऐकाता सांगेन.
आणि या ठिकाणी हत्ती म्हणला, जर भगवंताची जर कृपा जर भगव भक्तावर नाही झाली तर मग त्याची अहंकार, ममता या ठिकाणी काम, क्रोध, लोभ हे काय होतं? नाहीसं होत नाही, तुटत नाही. आणि जर भगवंताची जर कृपा जर झाली तर मग हे राहत नाही. मग त्याच्याकरता काय करावं लागतं? भगवंताची कृपा आपल्यावर व्हावं लागते. आणि मग भगवंताची कृपा होण्याकरता आपल्याला देवाला अनन्य भावानं शरण जावं लागतंय. कारण अनन्य भावानं जर शरण गेलं, कायेनं वाचेनं मनानं जर शरण जर देवाला गेलं तर देव मग आपल्याला निश्चित या अहंकार रूपी जन्म मरणातून काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर याच्यातून आगळ वेगळं केल्याशिवाय राहणार नाही. कारण देव आपलं जन्ममरणाचं खातं तर फेडीलच, मग आता या पासातून सुद्धा आपल्याला देव सोडू शकतो. अशा ठिकाणी हत्ती त्या देवाचं वर्णन या ठिकाणी करू म्हणते महाराज.
मी म्हणणे हा खोडा जाण, माझी स्त्री ती खीळ कठीण. गृह सामुग्री विधीन ध विविध धन, पाचार संपूर्ण सुबुद्ध.
मग या ठिकाणी हत्ती म्हणला, मी लगे म्हणालो मी मी म्हणजे काय? हे अहंकार आहे. आणि अहंकार असल्यावर त्या ठिकाणी मी आणि माझी पत्नी म्हणजे खोडा आणि खीळ या ठिकाणी आम्ही दोघं जण. मग हे काय? हे संसार नाही, मग आता हे काय आहे? प्रपंच आपलं हे विषय विषयी आहे. मग या ठिकाणी संसार म्हणजे जन्मन आणि मरण. मग आता आपण म्हणतो लेकरं बाळ हे ते ते संसार नाही. मग या ठिकाणी मी आणि माझी पत्नी आणि हे सर्व जे आपण जे आहे हे धरलेलं हे काय अहंकार आहे. धन माझं, पुत्र माझे, पत्नी माझी, घर माझं, हे काय लोभ आहे, आशा आहे. या याच्यामध्ये अहंकारामध्ये आपण अडकलेलो आहे. अशा ठिकाणी हत्ती अहममतेचं या ठिकाणी वर्णन करून सांगलं.
तेथे अपत्याची आनंद गुढीत, खोडा घातल्यावरी वे बेडी. कर्मलौकिक स्वजनावडी बेडीची कडी खळखळीत.
मग हे स्वजन, मग हे पाहुणे रावणे सगळे, मग हे काय तर हे एक बेडी आहे. म्हणजे जसं या खोडाला खिळी घातल्यावर, बेडी घातल्यावर जसं त्या याच्यामध्ये या विषयामध्ये अडकल्या जातं. मग अडकल्यावर हे समजा जे संपत्ती आहे, सोयरे धायरे, पुत्र स्त्री पुरुष सर्व हे काय तर स्वजन, हे सगळे आप्त सोयरे. मात्र या ठिकाणी विषयामध्ये हे आपल्याला परमार्थामध्ये येऊ देत नाही, कारण हे विषयासक्त झालेले असतात. मग याच्याकरता या ठिकाणी बेडी पडलेली असते आणि बेडी पडल्यामुळे या ठिकाणी आपण काय परमार्थामध्ये वळत नाहीत. अशा ठिकाणी हत्ती वर्णन करू लागला, आतापर्यंत माझ्या मागं काय होता? विषय होता, विषयामध्ये मी भुलल्या गेलो, अशा ठिकाणी हत्ती वर्णन करू लागला म्हणताना.
खोडा गिळी त्यावरी बेडी, कृपणतेची हातकडे.
हे कुटुंब धाडीची बांधवडी त्यावरी वरडे नित्य विषय.
मग या ठिकाणी समजा खोडा, खोड्याची त्या ठिकाणी पत्नी खीळ. मग या ठिकाणी माईचा जर समजा त्याग करा, मातेचा त्याग करा म्हणली तर मातेचा त्याग करावा का महाराज? करू नये. कारण मातेचा जर त्याग केला तर स्त्री जरी तुम्ही स्त्री संघ जरी राहिले आणि मातेचा त्याग करून जर तुम्ही समजा स्त्री संघ जरी राहिले, मग आता मातेचा त्याग केल्यावर माणसाला काय होतं? दोष लागतात. मग या ठिकाणी मग स्त्री संघ जरी राहिलो तर मातेचा त्याग न करता या ठिकाणी या विषयरूपी संसारामध्ये जरी गुंतून जरी राहिलो मात्र मातृभक्त या ठिकाणी मातेची जर भक्ती जर केली तर ही श्रेष्ठ भक्ती आहे, असं या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून सांगलं ना.
खोड्याची खिळते स्त्री कठीण, त्या कठीणपणाचे विंदान, निज माते ते त्यागुण स्त्री आपणा प्राप्त होय. मात्र सेवा विवेद विहिती ते सोडून या निश्चिती, स्त्री कामाच्या शक्ती वश करती पुरुषाते.
मग या ठिकाणी मातृसेवा, मग मातृसेवा कशी आहे? वेदाला शास्त्राला समंत आहे. कारण मातृसेवा ज्यानं कोण केली, जो कोणी माताची सेवा केली, माते पित्याची सेवा केली, मातृसेवा केली तर त्याला त्या ठिकाणी देव संतुष्ट होतो. मात्र या ठिकाणी माता जर त्यागली आणि स्त्री संघ जर परमार्थ जर केला तर मग त्याच्या इतका पापी दुसरा कोणी नाही, असं या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून या ठिकाणी सांगलो.
दरावेशियाचे वानर जैसे पुरुषाशी वश करीतैसे, नाचवे तैसे नाचे वैसे अनारिसे न करवे.
मग या ठिकाणी पुरुष स्त्रीच्या अधीन कसा होतो? या ठिकाणी मातेचा त्याग तर करतोच, मात्र या ठिकाणी जसं एखादं डोंबाऱ्याचं माकड असावं, खेळ करणाऱ्याचं माकड, जसं ते खेळ करणार त्या माकडाला जसं नाचीन डोंबारी, तसं या ठिकाणी स्त्री पुरुषाला तशी नाचे, जसं म्हणलं तसं पुरुष ऐकतो, तसं मग ते माकड जसं म्हणलं तसं ते डोंबारी नाच म्हणलं नाचते, उडी मार म्हणलं उडी मारते. अशा ठिकाणी नाथ महाराज सांगलेले इतका पुरुष स्त्री शक्त होतो, अशा ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून या ठिकाणी सांगले.
जैसे पाळले का श्वान तैसा होय स्त्री अधीन, लाविल्या लागे वसवसून वारिल्या मौन धरोनी राहे.
महाराजांनी पुन्हा दुसरा दृष्टांत दिला, जसं एखादा पाळलेलं काय करा कुत्रा असावा, जे कुत्रा पाळलेलं कुत्रं किती माणस त्या मालकापाशी असं वसवस म्हणजे जवळजवळ पुडी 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 करते, असं मालकाच्या पाया पायामध्ये करते. मग तसं या ठिकाणी पुरुष स्त्रीपाशी कसा त्या कुत्र्यासारखा असा टपून बसल्यावर राहतो. या ठिकाणी नाथ महाराज म्हणाले असे पुरुष विषयासक्त झालेले पुरुष या ठिकाणी या स्त्रीलोभामध्ये या विषयामध्ये गुंतल्या गेलेले असतात. म्हणून या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून त्या ठिकाणी सांगू लागले.
मातृसेवा भक्ती मुक्ती जे म्हणती ते माता त्यागिती. श्रीकामाच्या शक्ती ज्ञाते होती अतिभ्रांत.
नाथ महाराज सांगू लागले, मग जरी असे जरी असेल विषयात जरी गुंतलेले असतील, मात्र जो कोणी मातेची सेवा करेल, मात्र सेवा करेल, मग ती सुद्धा काय भक्ती आहे, ती शास्त्राला वेदाला मान्य आहे. मग या ठिकाणी मातेची जरी भक्ती जर केली तर त्याला कल्याण होतंय. आणि जर माता जर त्यागली, म्हणजे मातेचा जर त्याग केला, अनाथ आश्रमात जर नेऊन सोडली, तर मग माता त्या ठिकाणी त्याची नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. मग त्यानं किती देवदेव करा, त्यानं रोज रात्री येऊन इथं रामायण सांगितलं तरी काही फारक नाही. असं या ठिकाणी नाथ महाराज सांग.
भ्रांती माझी सप्तपास अंधारा पुत्रपाश गृहधन स्वजन पाश आशा पाश सातवा.
मग या ठिकाणी आपल्या ह्या भ्रांतीमध्ये सात पास आहेत. या विषयामध्ये सात पास आहेत. मग कोणकोणचे? अहंकार, पुत्र, दार, पुन्हा या ठिकाणी ग्रह, धन, असे सात पास आहेत. सात पास अशा पास सातवा. मग असे सात पास, या सात पासामध्ये माणूस काय होतं, अडकल्या जातो. मग या ठिकाणी हे सात पास जर नाहीसे करायचे असतात तर मग देवाचं भजन करावं लागतंय. आणि जर देवाचं जर भजन जर केलं तर ह्या सात पासातून माणूस मुक्त होतो. आणि देवाचं नुसतं भजन बी करून जमत नाही, देवाला त्याच्यात अनन्य भावानं शरण जावं लागतंय, त्याच्यात प्रेम असावं लागतंय आणि प्रेम असून त्याच्यामध्ये भक्तीमध्ये गोडवा असावा लागतो. तर त्या ठिकाणी मग त्या माणसाचे सात पास नाहीसे होतात. अशा ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून सांगणार माता महाराज.
सत्संगती नाही जासी राम नाम नाठवे त्यासे. ते गुंतले कर्म पासे हृदयस्थेसी नवे भेटे.
मग या ठिकाणी मग देवाचं नाव मुखाला याचं म्हणल्यावर मग या ठिकाणी मनाने येतंय का? नाही. मग त्याला काय करावं लागते? सत्संगत घडावं लागते. मग एखाद्याच्या संगतीमध्ये राहिल्यावर चांगल्या माणसाची संगत जर केली तर मग देवाची संगत घडते, मग देवाचं नाव मुखाला येते. वाईटाची संगत जर घडली तर देवाचं नाव मुखाला येत नाही, कारण वाईट मार्गाला माणूस जातो. मग या ठिकाणी देवाचं जर नाव मुखाला जर याचं जर असल तर मग चांगल्याची संगत करावं लागते. आणि चांगल्याची संगत केल्यावर मग हे सत्संगतीचा महिमा, मग या ठिकाणी चांगल्याची संगत केल्यावर देवाचं नाव मुखाला येतंय आणि चांगल्या प्रकारे माणूस वागायला लागतो. अशा ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून सांगणार नंतर महाराज.
सत्संगती नाही जासी सप्तपाशांचे छेदन करावया एक सत्संग दान. त्या सत्संगाचे महिमान सावधान अवधान.
मग हे सात पास कोणचे कोणचे? अहंकार, घर, दार, धन, पुत्र हे सर्व, आणि हा सातवा आशा पास. असे सात पास जे आहेत, हे सात पासाचं जर छेदन जर करायचं असेल तर मग या सात पासाचं छेदन करायचं जर असेल तर मग त्याला काय करावं लागते? चांगल्याची संगत करावं लागते, सज्जनाची संगत करावं लागते, संताची संगत करावं लागते. आणि संताची संगत जर केली तर मग या ठिकाणी सातीला साती पास एका नाहीसे होतात आणि जन्म मरणाचं खातं सुद्धा तुमचं काय होतंय? नाहीसं होतंय. मग या ठिकाणी तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. मग या ठिकाणी काय करावं लागतंय? संताची संगत करावं लागते. आणि संताची संगत एकदा घडली की मग या ठिकाणी आपले सातीला साती पास नाहीसे होतात, असं या ठिकाणी नाथ महाराज वर्णन सांगायला.
श्रवण मननी निश्चल वृत्ती निधी ध्यास साक्षात्कारी परम प्रीती. नाना चरित्रे श्रीहरीची गते धन्य त्रिजगती ते साधू.
मग या ठिकाणी मग सत्संगतीमध्ये राहिल्यावर बी मग काय करावं लागतंय? आधी काय करावं लागतंय? श्रवण करावं लागतंय. मग या ठिकाणी देवाच्या चरित्राचं श्रवण करावं लागतंय आणि श्रवण केल्यावर पुन्हा त्याला काय करावं लागतंय? मनन करावं लागतंय. मग मनन केल्यावर, श्रवण केल्यावर मनन होतंय आणि मनन जर केलं तर मग त्याचा काय होतंय? निधिध्यास होतंय. आणि निधिध्यास एकदा जर झाला की मग माणसाला साक्षात्कार, देवाचा साक्षात्कार घडतो. मग आता असं करावं लागतंय. कसं? या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आधी मनन, नंतर श्रवण आणि निधिध्यास. मग या ठिकाणी श्रवण, मनन, निधिध्यास आणि मग हे तिन्हीच्या पुढे जर माणूस गेला तर मग काय होतं? साक्षात्कार होतो. मग देवाचा त्याला देवाची प्राप्ती होती, त्याचं कल्याण होतं. असं या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून या ठिकाणी सांगू म्हणजे.
अजन्म जन्म सोमवंशी अयोनिजा जन्म सूर्यवंशी. एके शापिले पुतनेसी ताटिकेशी पै एके.
मग या ठिकाणी नाथ महाराजांना सांगू लागले, जन्म नसून अयोनी जन्म, अजन्म जन्म म्हणजे त्याला जन्म नसून त्यानं जन्म घेतला. कोण आहे तो? श्रीकृष्ण. आणि जो अयोनी संभव म्हणजे जन्माला आला, मात्र या ठिकाणी तो मातेला शिवला नाही काय ना, म्हणजे अयोनी जन्म. हं. या ठिकाणी असा श्रीरामचंद्र प्रभू, श्रीकृष्ण आणि श्रीरामचंद्र प्रभू या दोघांचं या ठिकाणी वर्णन करू लागले. एक या ठिकाणी श्रीकृष्णानं काय केलं? पुतण्याचं या ठिकाणी स्तनपान करून पुतना या ठिकाणी मारली. आणि श्रीरामचंद्र प्रभूच्या या ठिकाणी अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभूनं ताटिका मारली. अशा ठिकाणी दोन्ही वंशाचं वर्णन.
श्रीकृष्णाच्या वंशाचं वर्णन आणि श्रीरामचंद्र प्रभूच्या सूर्यवंशाचं वर्णन या ठिकाणी नाथ महाराज श्रीकृष्णामध्ये काय कार्य केलं आणि श्रीरामचंद्र प्रभूच्या अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभूनं काय कार्य केलं या ठिकाणी श्रीराम नाथ महाराज या ठिकाणी वर्णन करून सांगू लागले म्हणता महाराज.
एके गुरुपुत्र अनिला, एके गुरु याग सिद्धी नेला, एके गोवर्धन उचलिला, एके बांधिला शिळा सेतू.
मग श्रीकृष्णानं काय केलं? आपल्या गुरुचा पुत्र गेलेला या ठिकाणी आणून दिला. आणि मग श्रीरामचंद्र प्रभूनं काय केलं? श्रीरामचंद्र प्रभूच्या अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभूनं विश्वामित्र नावात विश्वामित्राचा यज्ञ म्हणजे आपल्या गुरुचा यज्ञ या ठिकाणी काय केला? सिद्धीला नेला. मग या ठिकाणी पुन्हा कृष्ण अवतारामध्ये कृष्ण अवतारामध्ये श्रीराम कृष्णानं या ठिकाणी गिरिधन गोवर या ठिकाणी उचलला. मग राम अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभूनं काय केलं? या ठिकाणी सेतू बांधला. बरोबर ना? शे समुद्रावर त्या ठिकाणी सेतू बांधला. म्हणजे कार्य कसं आहे? कार्य दोन्ही बी सारखं आहे. मग या ठिकाणी कृष्ण अवतारात कार्य केलं देवानं आणि राम अवतारात केलेलं कार्य सारखं आहे. या ठिकाणी दोन्ही अवताराचं कार्य नाथ महाराज या ठिकाणी वर्णन करून या ठिकाणी सांगू लागले म्हणता महाराज.
एके सोडोनी मातेशी सोये गेला गोकुळासे, एके सांडोनी निज राज्यासी वनवासी दंडकी.
मग या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले कृष्ण अवतारामध्ये कृष्णानं आपल्या मातेचा त्याग केला आणि मग मातेचा त्याग करून कृष्ण कुठे गेले? गोकुळाला गेले. आणि या ठिकाणी श्रीरामचंद्र प्रभूनं सर्व राजाचा त्याग केला, मातेचा तर त्याग केला, मात्र सर्व संपत्ती राजाचा त्याग केला आणि राजाचा त्याग करून श्रीरामचंद्र प्रभू दंडकारण्याच्या ठिकाणी गेले. मग दोन्ही कसं आहे? समसमान आहे, फक्त इकडं अलग आहे, इकडं अलग, मग सारखंच आहे. अशा ठिकाणी नाथ महाराज श्रीरामचंद्र प्रभूच्या आणि कृष्ण अवताराच्या ठिकाणी वर्णन करून या ठिकाणी सांगू लागले म्हणतात महाराज.
जागे न होता कोणासी, मथुरा नेली द्वारकेशी, रामे अयोध्या निज गजरेशी, वैकुंठासी सोय नेले.
मग कृष्ण अवतारामध्ये काय केलं कृष्णानं? सगळे झोपलेले होते, म्हणजे कोणाला त्या ठिकाणी जागा नसताना ही नगरी जी आहे गोकुळ नगरी या ठिकाणी वैकुंठाला नेली. बरोबर ना? मग या ठिकाणी कृष्णानं हे कोणाला न कळू देता या ठिकाणी वैकुंठाला नेली, मा द्वारकेला नेली.
द्वारकेला द्वारकेला नेले.
मग या ठिकाणी आणि राम अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभून ही अयोध्या ही सर्वासहित वाजत गाजत वैकुंठाला नेली. म्हणजे कार्य सारखंच आहे, फक्त वर्तमान काळ कृष्ण अवतारामध्ये कृष्णानं फक्त त्या समुदायाला कळू दिलं नाही, गोपीमध्ये द्वारकेला नेली आणि या ठिकाणी श्रीरामचंद्र प्रभूनं ही अयोध्या जी आहे ही वाजत गाजत त्या ठिकाणी वैकुंठाला नेली असं या ठिकाणी नाथ महाराज दोन्ही वंशाचं वर्णन या ठिकाणी करू लागले माता महाराज.
एकलेनिया लागी आपण माते पाशी करी लोनिया लागी आपण माते पाशी करी रुदन, एक सीता शोके करी रुदन वनवासे.
मग या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले कृष्णानं काय केलं, आपल्या मातेपाशी लोण्या करता या ठिकाणी कृष्णानं लढू लागले, कारण मातेला म्हणू लागले मला लोणी दे म्हणून लढू लागले. आणि इकडे श्रीरामचंद्र प्रभूनं अशोकवनाच्या ठिक आपलं सीतामाता दंडकारण्या ठिकाणी राजा रावणाने नेल्यावर त्या ठिकाणी सीतेकरता श्रीरामचंद्र प्रभू लढू लागले. मग इकडं लोण्याकरता लढू लागले आणि इकडं श्रीरामचंद्र प्रभू सीतामाते कडू लागले. म्हणजे दोन्ही कार्य कसं समान आहे. अशा ठिकाणी नाथ महाराज या दोन्ही वंशाचं वर्णन या ठिकाणी दोन्ही अवताराचं वर्णन या ठिकाणी करू लागले माता महाराज.
टकोनी मारिला काळ यवन, वाळी मारिला शिंतरून, शशिपाळादी दैत्य कंदन खरदुषण श्रीरामे.
मग इकडं कृष्ण अवतारामध्ये काळ्या नाग काळ्या नाग
काळ काळयवन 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 यवन नावाचा दैत्य होता.
काळेवन नावाचा दैत्य. मग या ठिकाणी श्रीकृष्णाने त्याला सुद्धा काय केलं, फसून मारलं. आणि इकडे श्रीरामचंद्र प्रभूनं किष्किंधेमध्ये वालीला काय केलं, फसूनच मारलं, म्हणजे लपून मारलं. मग या ठिकाणी पुन्हा कृष्ण अवतारामध्ये शिशुपाळाला या ठिकाणी मारलं आणि इकडे श्रीरामचंद्र प्रभूनं इकडं खरदूषण त्रिशराला मारलं. म्हणजे कृष्ण अवतारातलं कार्य आणि श्रीरामचंद्र प्रभूच्या अवतारातलं कार्य दोन्ही कार्य कसे समसमान आहेत. कारण देवाचं कार्यच एक होतं, दुष्टा संहारी आणि भक्ता पायापाशी रक्षण. अशा ठिकाणी दोन्ही संस वंशाचं वर्णन या ठिकाणी नाथ महाराज करू लागले म्हणता महाराज.
कंस चाणूर निर्दळन मारिले रावण कुंभकर्ण, उग्रसेना राज्य स्थापन लंका भुवन विभीषण.
मग या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले श्रीकृष्णानं कृष्ण अवतारामध्ये कंस मामाला या ठिकाणी मारलं. एवढा बलाढ्य कंस मामा असताना सुद्धा कृष्ण अवतारामध्ये मारलं. आणि श्रीरामचंद्र प्रभूच्या अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभूनं राजा रावण कुंभकर्ण या ठिकाणी मारले. आणि या ठिकाणी श्रीकृष्ण अवतारामध्ये कृष्णानं उग्रसेनाला काय केलं, राज्यस्थापन केलं, म्हणजे उग्रसेनाला राज्याचा बसिलं, राजाभिषेक केला. आणि श्रीरामचंद्र प्रभूच्या अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभूनं बिभीषणाला लंकेचा राजाभिषेक केला. म्हणजे कार्य कसं दोन्ही बी समसमान. इकडं कंस मामाला मारलं, इकडं राजा रावण कुंभकर्णाला मारलं, इकडं उग्रसेनाला राज्य दिलं आणि इकडं या ठिकाणी श्रीरामचंद्र प्रभूनं बिभीषणाला राज्य दिलं. म्हणजे दोन्हीचं कार्य या ठिकाणी समान आहे. अशा ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून सांगू लागले म्हणता महाराज.
श्रीराम व्रत एक पत्नी कृष्ण ब्रह्मचारी स्त्रिया भोगोनी कृष्णे तारिले गोकुळावनी जगदुद्धरणी राम नाम.
श्रीरामचंद्र प्रभूचं कसं राम अवतारामध्ये श्रीरामचंद्र प्रभू एक पत्नी व्रत आहे, कारण एक पत्नी व्रत आहे. आणि श्री कृष्ण या ठिकाणी सोळा हजार पत्नी असून मात्र तरी बी ब्रह्मचारी,
भोगोनी अंगना हा बाळ ब्रह्मचारी.
भोंगु भोगोनी अंगणा बाळ ब्रह्मचारी. मग या ठिकाणी श्रीकृष्ण अवतारामध्ये ब्रह्मचारी आणि राम अवतारामध्ये एक पत्नी धारी, म्हणजे दोन्ही बी या ठिकाणी समसमान आहे असं या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करून या ठिकाणी सांगलं नाथ महाराज.
आईसे करिता हरि कीर्तन व्यास जारज पुत्र पावन चोरट्या वाल्मिकाचे कीर्तन रामायण शिववंद्य.
मग या ठिकाणी श्रीकृष्णाचा जे चरित्र जे लिहिले ते जारज पुत्र व्यासाने लिहिले, मग त्याचा सुद्धा काय झाला, उद्धार झाला. आणि इकडं रामायण जे लिहिले कोळ्यानं म्हणजे वाल्मिक ऋषी, चोरटा वाल्मिक.